शिवभारत अध्याय तेरावा. पंडित म्हणाले, शत्रूंनी आपल्या पित्यास कैद केल्याचे ऐकून शंभूजी अर्थात संभाजी आणि शिवाजी हे काय करते झाले? त्या शहाजी महाराजांस कैद करून सेनापती मुस्तुफा खान आणि दुष्ट अधार्मिक महमूद शहा यांनी काय केले? कवींद्र म्हणाला, आपल्या पित्यास शत्रूंनी पकडल्याचे ऐकून बंगळूर येथे राहणाऱ्या शंभूजीस मुस्तुफा खानाचा अतिशय संताप आला. प्रतापी शिवाजीनेही शहाजीची झालेली ही दशा ऐकून आदिलशहाचा सूड घेण्याची प्रतिज्ञा केली. महामानी मुस्तुफा खानाने बंगळूर त्वरित नेण्याच्या इच्छेने डुरे वंशातील मुख्य तानाजी राजे, क्षत्रिय वृत्तीने राहणारा ब्राह्मण विठ्ठल गोपाळ व पोक्त फरहाद खान यांना ताबडतोब निघण्याची आज्ञा केली. त्याचवेळी बुद्धिमान महमूद शहानेही शिवाजीच्या प्रांतावर चालून येण्याविषयी आपल्या सरदारांना आज्ञा केली. नंतर थोर मनाचा फत्तेखान नावाचा सेनापती मिनाद शेख व रतन शेख, कोपिष्ठ फत्तेखान, क्रूर धनुर्धारी आणि कीर्तिमान शरफ शहा हे कवचधारी व शस्त्रास्त्रांनी सज्ज यवन आणि वज्रासारखे ज्याचे बाण आहेत असा मत्तराज घाटगे, फलटणाचा राजा बाजनाईक आणि सोन्याच्या पाठीची धनुष्य, सोन्याचे कंबरपट्टे, सोन्याची वस्त्रे, सोन्याचे ध्वज, सोन्याच्या चांदांनी युक्त ढाली धारण करणारे इतर शेकडो मांडलिक राजे यांनी बेलसर नावाचे नगर बलाने हस्तगत करून तेथे तळ दिला. त्याचप्रमाणे उत्तम गोलंदाज, कुशल, क्रूर, सुंदर, जणू काय दुसरा अश्वत्थामा असा बल्लाळराव याने अनेक सैनिकांसह शिवाजीच्या सैनिकांकडून अडथळा न होता शिरवळ गाठले. तेव्हा तो आलेला ऐकून पुरंदरगडावर राहणाऱ्या कार्तिकेयासारख्या शिवाजीने कवच घालून, धनुष्यबाण हाती घेऊन, शस्त्रास्त्रांनी सज्ज होऊन स्मितयुक्त आणि नम्र वदन शिवाजी बलरामासारख्या आपल्या धैर्यवान वीरांस असे म्हणाला. शिवाजी म्हणाला, माझे वडील शहाजी महाराज स्वतःच्या संपत्तीने युक्त असतानाही मुस्तुफा खानावर विश्वास ठेवल्यामुळे संकटात सापडले. ही केवढी खेदाची गोष्ट! अविश्वासू लोकांवर विश्वास ठेवू नये इतकेच नव्हे, तर विश्वासू लोकांवर सुद्धा विश्वास ठेवू नये, कारण विश्वासापासून उत्पन्न झालेले भय समूळ उच्छेद करते. हे व्यासवचन माहीत असतानाही महाराजांनी त्या अत्यंत अविश्वासू माणसावर विश्वास ठेवला, हे केवढे आश्चर्य! आपले मनोगत समजू न देणाऱ्या यवनाधम मुस्तुफा खानाने आदिलशहाच्या हुकुमाने महाराजांना कैद केले. एवढा दाशरथी राम, पण तो सुद्धा मृगनयना सीतेच्या आग्रहाने सुवर्णमृगावर विश्वास ठेवल्याने रावणाकडून फसवला गेला. नहुषाचा पुत्र ययाती याचा इंद्राने आपल्यावर अत्यंत विश्वास बसवून घेऊन त्यास फसवले आणि तो स्वर्गातून त्वरित खाली पडला.
जन्मतःच प्राप्त झालेले कवच धारण करणाऱ्या कर्णाने विश्वास ठेवल्यामुळे इंद्राने त्यास असे बनवले की तेणेकरून तो अर्जुनाकडून मारला गेला. भरतकुलातील मुख्य जो धर्मराजा तो सुद्धा विश्वास ठेवल्यामुळे दुर्योधनाच्या सहाय्यकर्त्या शकुनीकडून द्यूतात जिंकला गेला. म्हणून ज्याने लक्षणांसह व सांगोपांगांसह राजनीतीचे चांगले अध्ययन केले आहे अशा चतुर पुरुषाने शत्रूवर विश्वास ठेवू नये. नागाला मिठी मारणे, हलाहल विष पिणे आणि शत्रूवर विश्वास ठेवणे या तीनही गोष्टी सारख्याच होत. माकडांच्या पिलांचे लालनपालन करणे, काळसर्पास हवचळणे, त्याचप्रमाणे दुष्टांशी मैत्री करणे ही अपायकारक होत. आंधळ्याच्या घरातील ओट्याच्या मध्यभागी दिवा लावणे, नदीच्या ओघात वाळूचा पूल बांधणे, फुटलेले मूल्यवान मोती पुन्हा जोडणे, केळीचा खांब पाडणे, आकाश खणणे, जलताडन करणे हे जसे केवळ परिश्रमास कारणीभूत होते तशीही दुष्टांची सेवा होय. शत्रूवर विश्वासून जो प्रसिद्ध राजनीतिशास्त्र साफ विसरला त्याचा काय उपयोग? त्याने खदिरांगारांच्या शय्येवर शयन केले म्हणावेचे. तृष्टार्ताची तृष्णा मृगजळ पिऊन जर शांत होईल तर दुष्टांची सेवेनेही पूर्ण कल्याण होईलच होईल. छिद्रान्वेषी शत्रू, दुसऱ्याची स्पर्धा करणारा दुष्ट हे सर्पापेक्षाही अहितकारक जाणावेत. शहाण्याने त्यांची उपेक्षा करू नये. त्या महमूद शाहचे अखिल राज्य रक्षिले आणि आज्ञा पाळली. महाराजांनी त्याचे काय वाईट केले होते? मित्राचा शत्रू झाल्यामुळे निराधार असलेला हा आदिलशाह आपल्या ऐश्वर्यामुळे मान्य असला तरी नाश पावत नाही हे आश्चर्य. बंगळुरी राहणारा फरहाद खान आदी शत्रूंनी वेढलेला अत्यंत मानी असा माझा भाऊ तेथे युद्ध करील आणि मी या गडांचे रक्षण करीत अगदी निर्धास्तपणे सज्ज सैन्याने येथे शत्रूशी लढेन. इकडे मी स्वतः आणि तिकडे पराक्रमी शंभूराज असे दोघेही युद्ध करून वडिलांस मुक्त करू. अत्यंत गर्विष्ठ महमूद शहाचा आम्हाकडून पराभव झाला म्हणजे तो आपल्या गर्वाबरोबरच महाराजांस सोडील. स्वधर्मनिष्ठ अशा आमच्या पूज्य पित्यास जर महमूद सोडणार नाही तर तो आपल्या कर्माचे फळ खास भोगील. जर आदिलशहा मूर्खपणाने महाराजांस अपाय करील तर बाबास त्याला त्याच्या साह्यकर्त्यासह लगेच ठार करतील. ज्यांचे मन सदा धर्मपाशांनी बद्ध असते त्यांना बांधण्यास कारागृहादिक बंधने समर्थ नसतात. लोकांमध्ये प्रसिद्ध असलेली जावळी मी पूर्वी घेतली आणि तिचा अभिलाष करणाऱ्या चंद्ररावाची तिथे स्थापना केली. संतापलेल्या नागांप्रमाणे भयंकर घोरपडे मला गारुड्याला पाहून अगदी गोगलगाय झाले आहेत. युद्धार्थ एकदम चालून फलटणच्या राजास पूर्वी मी पळवून लावले आणि त्यांस जिवंत पकडून सोडून दिले. आता हे फत्तेखानादी एकत्र झालेले योद्धे आम्हास गांटून मस्त हत्तींप्रमाणे लढतील. प्रबळ सैन्य बाळगणारा हा अतिबलाढ्य बल्लाळ शिरवळ घेतल्यामुळे आपणास फारच मोठा समजू लागला आहे. म्हणून तुम्ही येथून त्वरेने जाऊन त्या अतिबलाढ्य बल्लाळास पकडून आज शिरवळ सोडवावे.
मग उद्या किंवा परवा त्या महाबलवान फत्तेखानास इथे बा तिथे आम्ही त्याच्याशी युद्ध करू. कवींद्र म्हणाला. शिवाजीचे हे भाषण ऐकून त्या हजारो सैनिकांनी सिंहाप्रमाणे प्रचंड गर्जना करून आकाश दणाणून सोडले. मग शत्रूचा विध्वंस करणारा, हाडे घुसळणारा आणि निकराच्या युद्धात आनंद मानणारा महायोद्धा गोदाजी जगताप, जणू काही दुसरा भीमच असा भयंकर भीमाजी वाघ, शत्रूच्या बाहुबलाचा गर्व हरण करणारा संभाजी कांटे, भयंकर आहे असा यमाप्रमाणे भयंकर युद्धांगाचा शृंगार ज्याच्या भाल्याचे टांक शिवाजी इंगळे, शत्रुवीरांची लक्ष्मी चोरणारा म्हणजे हरण करणारा, लढण्यात अत्यंत निर्भय अत्यंत भयंकर सैन्य असलेला असा सेनानायक भिकाजी चोर, शत्रूच्या हृदयात धडकी उत्पन्न करणारा युद्धात भैरवाप्रमाणे भयंकर तो तेजसपुंज भैरव नावाचा, याचा सख्खा भाऊ हे सूर्याप्रमाणे तेजस्वी, आपापल्या वैभवाने शोभणारे गडांचे स्वामी म्हणजे शिवाजीचे शूरवीर त्याला प्रणाम करून निघाले. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने सात्यकीस सर्व यादववीरांचा सेनापती नेमले, त्याप्रमाणे शिवाजीने कावकूस म्हणजे कावजीस त्या सर्वांचा सेनापती नेमले. आपला युद्धाचा पोशाख चढवून अतिशय सज्ज घोड्यांवर बसून मेघांप्रमाणे गर्जना करीत ते पुरंदरगडावरून खाली उतरले आणि ती रात्र तेथेच घालवून शत्रूस जिंकण्याच्या इच्छेने प्रयाणाभिमुख होऊन त्यांनी नौबत वाजवण्यास सांगितले. मग पायदळाच्या पदाघातांनी भूतल जणू काही विदीर्ण करीत, घोड्यांच्या खुरांनी आकाश जणू काही कापीत, शत्रूवर जणू काही प्रलयाग्नी उधळीत त्या शूरवीरांनी युद्धाचे आविर्भाव करीत शिरवळ लगेच पाहिले. शिवाजीचे बलाढ्य सैन्य जवळ आलेले पाहून शत्रूसुद्धा आपल्या सैन्यातील अत्यंत बुद्धिमान पायदळास असे म्हणाला. बल्लाळ म्हणाला, शत्रूचे अत्यंत गर्विष्ठ सैन्य पाहून घाबरू नका. युद्धात मरणे हेच श्रेष्ठ होय आणि युद्धातून पळून जाणे हे निंद्य होय. फत्तेखानाच्या आज्ञेवरून हे आपण शिरवळलास आलो आहोत. या ठिकाणी आपले ठाणे ध्रुवाप्रमाणे अढळ आहे. आताही जर तुम्हास भय वाटत असेल तर जणू काही दुसरा तटच असा माझा ताबडतोब आश्रय करून माझ्या आज्ञेने इथे राहा. आणि केवळ आमच्या मरण्यानेच स्वामीकार्य सिद्धीस जात नाही, म्हणून जोराच्या युद्धासाठी आपण टेकडीचाच आश्रय करू. दैवाने आणलेल्या या अत्यंत कठीण प्रसंगी ही अत्यंत क्षुद्र टेकडीसुद्धा या युद्धात यश प्राप्त करून देईल. आपण मानी लोकांनी अभिमानाने या शिरवळामध्ये लढता लढता आपले शिर द्यावे, पण युद्धात शत्रूस यश देऊ नये. यशासाठीच आपली प्रिय पत्नी रामाने टाकली, यशासाठीच दानवांचा राजा बळी पाताळात गेला, यशासाठीच विष्णूने कूर्मावतार घेतला, यशासाठीच शिबीने आपले स्वतःचे मांस तोडून तोडून दिले, शंकर एकदम हलाहल प्याला, यशासाठीच दधीचीने आपली हाडे कापून दिली आणि सद्गती मिळवली, यशासाठीच परशुरामाने सर्व पृथ्वी सोडून दिली, यशासाठीच भीष्म शरशय्येवर पडले, म्हणून आज यांनी आपल्यातील मुख्य मुख्य लोक वेचून वेचून मारले नाहीत, तोपर्यंत आम्ही यशासाठी व अर्थासाठी शत्रूशी युद्ध करू. याप्रमाणे बल्लाळाने भाषण केल्यावर त्याचे हजारो वीर दुर्गाचा आश्रय घेऊन हत्तीप्रमाणे गर्जना करू लागले.
शत्रूने तटाचा आश्रय केलेला पाहून युद्धेच्छुक काऊक आपल्या सैनिकांस असे म्हणाला. काऊक म्हणाला, अहो, शिवाजीचा प्रांत जिंकण्याच्या इच्छेने आलेला हा बलवान बल्लाळ तटाचा आश्रय घेऊन राहिला आहे. आपल्या या शिरवळाचा आश्रय घेऊन राहिलेला हा मंदमती आपल्या अकलेचे प्रदर्शन करीत आहे. याला बुरुज नाहीत आणि म्हणण्यासारखा खंदकही नाही. म्हणून हे सैनिक हो, ह्या दुर्ग दुर्गम आहे असे समजू नका. याला वेढा द्या, सभोवतालचा मार्ग रोखून टाका आणि एका क्षणात सगळा खंदकही बुजवून टाका. पक्षांप्रमाणे उंच उड्या मारणारे आपले घोडे उडवून हा घ्या किंवा कुदळींनी फोडून टाका. हा खणून टाका आणि लगेच याचा पायाही खोदून काढा. हा किल्ला म्हणजे काय लंका लागली आहे की ज्यामुळे त्याची भीती वाटावी? कावकूच्या ह्या जोरदार भाषणाने युद्धावेश चढलेल्या सैनिकांनी ताबडतोब त्या किल्ल्यावर चहूकडून हल्ला चढविला. देवाप्रमाणे महापराक्रमी अशा त्या वीरांना समोर पाहून लढाईस तोड लागले असे समजून शत्रुधनुष्याची हालचाल करू लागले.
वरून यांस पाहण्याकरिता जो डोके वर करी त्याचे डोके लगेच कापले जाऊन तो केतुग्रहासारखा होई. वृक्षांच्या फांद्यांवरून जशा भुंग्यांच्या रांगांच्या रांगा उडून जाऊ शकतात, त्याप्रमाणे शूरवीरांच्या धनुष्यांपासून तीक्ष्ण बाण सुटू लागले. क्रूर महाबलाढ्य शूरवीर धनुष्य आकर्ण ओढून तीक्ष्ण बाणांनी शत्रुवीरांची मुंडकी छेदू लागले. उत्कृष्ट तिरंदाजांनी सोडलेले व भूमीवर पडणारे बाण तिच्या पृष्ठात इतक्या जोराने घुसत की त्यांना शेषदर्शन होई. चाके, नांगर, कणे, मुसळे, उखळे, गोटे, घिरटे, पेटलेली कोलिते, खैराच्या निखाऱ्यांचे ढीग, तापलेली तेले आणि दुसरी नाना प्रकारची शस्त्रे तटावरील लोक शत्रुवीरांवर फेकू लागले. शत्रूचा मारा होत असतानाही शस्त्रे उगारणाऱ्या शिवाजीच्या सैनिकांनी वेढलेला तो किल्ला अधिक शोभू लागला. मग दीर्घ गदांनी व परिघांनी म्हणजे लोखंडी कांट्यांचे सोटे सुद्धा काही आवेशयुक्त सैनिकांनी अनेक ठिकाणी तो दुर्ग फोडला. काहींनी भाल्यांच्या प्रहारांनी भोके पाडली. काही शिड्यांवर चढून तटास बी लागले. गरुडासारख्या वेगवान घोड्यांवर बसलेले काही वीर चहोकडे नीट पाहून त्याच्यावर उडी मारून जाण्याचा प्रयत्न करू लागले. काऊकाने तर गदा इत्यादी नाना प्रकारच्या आयुधांनी अनेक ठिकाणी जोरजोराने प्रहार करून वेस फोडली. जेव्हा तो वीर वेस फुटलेल्या त्या तटाच्या आत घुसला, तेव्हा आदिलशहाची सेना त्याच्यावर चालून करून लढू लागली. वडवाग्नीप्रमाणे अत्यंत अनावर असे हे शत्रू चालून आलेले पाहून वडवानाप्रमाणे अत्यंत प्रतिपक्षाचा प्रतिकार करीत असताना शोभू लागला. अतिशय देखणा, उंच, कवच घातलेला, जवान, भाला आणि धनुष्य धारण करणारा, धैर्यवान, सैनिकांनी परिवेष्ठित, उंच घोड्यावर बसलेला तो बल्लाळ विझण्याच्या वेळी दिवा जसा विशेष प्रकाशतो तसा फार शोभू लागला.
मग काऊकाच्या पुढारीपणाखाली भिकाजी, भीमाजी, तुकाजी, गोदाजी, सदोजी, संभाजी आणि दुसरेही शूरयोद्धे आपले उंच घोडे वेगाने उडवीत व शस्त्रे परिजत बल्लाळ प्रभृती वीरांवर अतिशय त्वेषाने प्रहार करू लागले. त्या समयी द्वेषरूपी काळ्याकुट्ट अंधकारामध्ये उभय पक्षांच्या योद्ध्यांची आयुधं परस्परांवर थडकू लागली. युद्धावेशाने एकमेकांवर चालून जाणाऱ्या गरुडापेक्षा अधिक वेगवान घोड्यांवर बसलेल्या योद्ध्यांच्या शस्त्रांवर आकाशात विजांची एकमेकींवर धडक व्हावी त्याप्रमाणे शतशः शस्त्रे धडकली. स्वतःची शकले होत असताना भालाईत भालाईतासच ठार करू लागला, धनुर्धारी धनुर्धऱ्यावरच व गदाधारी गदाधाऱ्यानेच. ढालाईत ढालाईताशिवाय, कवचधारी कवचधाऱ्याशिवाय व धनुर्धर धनुर्धराशिवायच दुसऱ्या कोणाशीही लढला नाही. कवच भेदू न शकल्यामुळे वेगाने वर उडालेले बाण सूर्याच्या किरणाप्रमाणे क्षणभर आकाशात चमकले. कवचधारी योद्ध्यांना भेदून जेव्हा बाण पृथ्वीत घुसले तेव्हा त्यांच्या आगातून रक्ताच्या धारा एकसारख्या वाहू लागल्या. त्या ठिकाणी क्रुद्ध तिरंदाजांनी सोडलेल्या बाणांनी मस्तके छेदली जाऊन गळणाऱ्या रक्ताने रक्तबंबाळ झालेली घडे खवळली. हत्तींच्या लांब सोंडा आणि बाणांनी ज्यांच्या अंगांचे तुकडे झाले आहेत अशा घोड्यांच्या माना भूमीवर तुटून पडल्या. शूर धनुर्धाऱ्यांनी बाणांनी तोडलेली शत्रूंची पुष्कळ मुंडकी समरांगणावर पसरली गेली. युद्धरूपी सागरातून जवळ आलेल्या एका गदाधारी रूपी मगरीवर कोणी एकाने जोराने चालून करून त्यास पकडले. त्या ठिकाणी इंगळ्याने पंचवीस, पोळ्याने बारा, चोराने चौदा, घाटग्याने तेवीस, वाघाने सोळा असे वीर एका क्षणात ठार केले आणि काऊकाने एकोणीस उत्तम योद्धे ठार मारले. तेव्हा तेथे पायदळ, घोडे आणि हत्ती यांच्या शरीरातून निघणाऱ्या रक्ताची नदी वेगाने वाहू लागली. जेव्हा शत्रुवीरांनी बळाने पराभव करून वेढले तेव्हा बल्लाळाचे सैन्य भीतीने समरातून पळू लागले. शत्रूंनी परतविलेले व सैरावैर पळणाऱ्या त्या सैन्यास हैबत राजाचा पुत्र थांबवून धरू शकला नाही. तेव्हा त्याला अतिशय त्वेष येऊन तो आपले शस्त्र झुगारून ज्याप्रमाणे वृत्रासूर रागाने देवांवर चालून गेला त्याप्रमाणे शत्रूवर वेगाने धावून गेला. त्याच्या भात्याच्या जोड्यात जितके बाण होते तितके काऊकाचे आघाडीचे वीर त्याने पाडले. तो जो भाला घेऊन सभोवती शत्रूची त्रेधा उडवीत आहे तोच काऊकाने त्याला त्याच्या भाल्याच्या प्रहाराने पाडले. सिंहाने जसे मत्त हत्तीला पाडावे तसे आवेशाने लढणाऱ्या त्या शिवाजीच्या सेनाधिपतीने हैबत राजाच्या पुत्रास पाडल्यावर रक्त, मेद, वसा आणि मांस यांचा भूमीवर चिखल झाला. मग त्याच्या सैन्यात कोणालाही धैर्य धरवेना.
त्यावेळी दाती तृण धरून शरण आलेल्या शेकडो लोकांना त्या मानी काऊकाने सोडून दिले आणि ते वाटेन तिकडे निघून गेले. अतिशय क्रोधाविष्ट झालेले काही लोक युद्धाभिमानाने लढत असताना बाणांनी त्यांची शकले होऊन ते स्वर्गवासी झाले. काहींचे पाय तुटून, काहींचे हात तुटून, काहींचे कवच फुटून, काहींची छाती भिन्न होऊन, काहींचे माकडहाड मोडून आणि काहींची कोपरे फुटून ते करुणाजनक स्वर काढून भूमीवर गडबडा लोळत असतानाच बेशुद्ध झाले. मग तो शत्रू रणांगणावर पडले असता हत्ती, उंच घोडे, नाना प्रकारचे अलंकार, चित्रविचित्र रंगांचे वस्त्रे, कवचे, आयुधे, पालख्या, कोश आणि दुसरेही सामान घेऊन अत्यंत आनंदित होत असता काऊकादी उत्तम योद्धे शिवाजीस भेटण्यासाठी पुरंदरगडावर गेले. शत्रुवीरांना मारून आपले कार्य त्वरित आटोपून उत्तम हत्ती, घोडे, विपुल सोनं, मोत्यांचे हार आणि रत्ने अर्पण करून मस्तक नम्र करून काऊक प्रभृती सैनिकांनी शिवाजीस प्रणाम केला.